आपण पाहत आहात Press Media News.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध व्यावसायिकांचा सुळसुळाट. कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत कुंभारवाडी या गावामध्ये कोणाच्या अधिपत्याखाली या 52 पत्त्यांच्या क्लबला परमिशन दिलं कसं, अशी चर्चा कळमनुरी पोलीस स्टेशन अंतर्गत होत असून कोणत्या पक्षाच्या आमदाराच्या नावाखाली राजरोसपणे हा व्यवसाय थाटला असल्याचंही उलटसुलट चर्चा होतीये. जर प्रत्येक गावामध्ये हा व्यवसाय थाटल्यास चोरीचं प्रकरण आणि मारामारी, खून असे गंभीर आरोपी निर्माण होण्यास जास्त वेळ लागणार नाही, याची सर्व दखल पोलीस प्रशासनाची आहे, अशी कळमनुरी ग्रामस्थांची मागणी जोर धरत असल्याचं दिसून येते. या संबंधित क्लब चालकावर तात्काळ गुन्हे दाखल करून हा क्लब बंद करावा, अशी मागणी कळमनुरी तालुक्यातून जोर धरते. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेचे काही अधिकाऱ्यांनी नक्कीच यांना अलिखित परवाना दिला असल्याची चविष्ट चर्चा कळमनुरी तालुक्यात होते.